वीस जानेवारीला राज्यभर ओबीसी समाजाचं विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येणार आहे. जातीय जनगणना व्हावी, ओबीसीतून कोणालाही आरक्षण देऊ नये यासाठी ओबीसी समाज रस्त्यावर उतरणार आहे. तसंच मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अल्पेश करकरेंनी.
मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा समाज वीस जानेवारीपासून आंदोलन करत आहे असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. तर दुसरीकडे आता ओबीसी समाज देखील वीस जानेवारीपासून आंदोलन करणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्याबरोबर प्रकाश अण्णा शेंडगे आहेत. अण्णा, वीस तारखेला मराठा समाज एकीकडे आंदोलन मोर्चा काढतंय, तर तुम्ही देखील आंदोलन करताय, कशा प्रकारे नियोजन असेल?
हे बघा, कसं आहे की आमचं आंदोलन जे आहे ते आमचं बचावात्मक आंदोलन आहे. आम्हाला कुणाच्या दुसऱ्या एखाद्या समाजाचं आम्हाला काढून घ्यायचं नाही. हे जे मराठा समाज आंदोलन जे सुरू आहे ते सरसकट सगळ्या मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन त्या ठिकाणी ओबीसीमध्ये त्यांना घुसखोरी करायचे, हे ह्याच्यासाठी हे आंदोलन आहे आणि ह्यालाच आमचा विरोध आहे. मूळ मराठा समाजाचं आरक्षणाची मागणी आहे की आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा प्रवर्ग करून आम्हाला आरक्षण हवं आहे. जे एस सी बीचं आरक्षण देण्यात आलं ते राणेसाहेबांनी जे ते आरक्षण दिलं ते आरक्षण देण्यासाठी आमचं काही म्हणणं नाही. आता घटनात्मक आरक्षण जे मराठा समाजाला आता सध्या आहे त्याच्यापैकी दहा टक्के सा दहापैकी साडेआठ टक्के त्यांनी घेतलेलं आहे, ते तुम्हाला वाढवून घ्यायचं त्याचंही आमचं काही म्हणणं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आमच्या ओबीसीमध्ये जे आहे आरक्षणाला तुम्ही येऊ नये एवढंच आमचं म्हणणं आहे. ह्या गरीब समाज तीनशे शेहेचाळीस गरीब समाजाचं हे आरक्षण आहे, त्यांच्या मुलाचं भविष्यासाठी हे हे आरक्षण आहे. गाव कुसाबाहेर गावगाड्याबाहेर राहणारी ही जी तेली माळी साळी कुष्टी कुंभार वडार धनगर ही जी वंजारी जी आहेत हे ह्यांचं आरक्षण जे आहे ह्यांचं आरक्षण काढून घेऊ नये एवढंच आमचं काय तर म्हणणं आहे.
राज्यात यासाठी कशा प्रकारे आंदोलन असणार आहे?
त्यामुळे मराठा समाज आता वीस तारखेला तीन कोटी मराठा बांधव या ठिकाणी दहा दहा लाख गाड्या घेऊन या ठिकाणी येण्याचं त्यांनी सरकारला आव्हान दिलेलं आहे आणि वीस तारखेच्या आतमध्ये त्यांनी सरकारला दडपण आणलेलं आहे की आमचं हे तुम्ही निर्णय केला गेला पाहिजे, जर नाही केला तर आमचं उपोषण सुरू राहील आणि उपोषण जोपर्यंत आरक्षण होत नाही आहे, निर्णय होत नाही तोपर्यंत उपोषण संपवणार नाही असेही दमदाटी जी आहे ती सरकारला दिली आहे. आणि म्हणून आमचंही सरकारला इशारा आहे, जर अशा प्रकारे सरकार निर्णय घेणार असेल तर आमचंही आंदोलन वीस तारखेपासून सुरू होत आहे.
राज्यभर असेल,
राज्यभर आंदोलन जे आहे आमचं सुरू होत आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, मुंबईमध्ये सुद्धा हे आंदोलन त्या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी हे आंदोलन सुरू होणार आहे. आणि कुठल्याही वीस तारखेच्या आतमध्ये सरकारने जो आहे आमचा जातनिहाय जनगणनेचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी मार्गी लावावा. वीस तारखेच्या आतमध्ये जो काही निधी मराठा समाज दिलेला आहे, सारथीमध्ये असू द्या, बाकी योजना असू द्या, शिष्यवृत्ती असू द्या, त्या सगळा निधी जो आहे तो तो सगळा निधी जो आहे तो आम्हाला वीस तारखेच्या आतमध्ये आम्हालाही देण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी करावा आणि सरकारने स्पष्टपणे मराठा समाज जाहीर करावं की कुठल्याही परिस्थितीत आम्ही हे कुणबी दाखले देऊन आम्ही मराठा समाजाला ओबीसीमध्ये घालू शकत नाही, हे असं स्पष्टपणे धोरण सरकार घेत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन, आमचंही आंदोलन जे आहे ते संपणार नाही. आता आता इशारा सरकारला आम्ही देत आहे.
असा इशारा तुम्ही देत.
यामध्ये आमच्याकडे दहा दहा लाख गाड्या नाही आहेत, आमच्या आम्ही तेवढे श्रीमंत नाही आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.